हे गाईज, आजचा व्लॉग सुरू होत आहे होळीपासून. तर तुम्हा सगळ्यांना पण हॅपी होली. आणि हे बघा, मी पूर्णपणे असं कलरनी रंगलेली आहे आणि अजून पण होळी खेळणं बाकी आहे. तर चला खेळू आता होळी.
नेहमी तेच कलर लावतात, सो ह्यावेळेस पण सगळ्यात आधी तेच कलर लावत आहे. So happy Holi. आणि मी पण मग मस्त असं सुंदरसं कलर लावून दिलं यांना आणि हे मस्त खुश होत होते आणि म्हणत होते की मला व्हिडिओमध्ये नको घेऊ, मला व्हिडिओमध्ये येणं काही आवडत नाही, पण तरी म्हटलं थोडा कलर लावताना व्हिडिओमध्ये येऊ शकता. सो मी हा व्हिडिओ बनवलेला आणि मग आम्ही केला आमच्या बिल्डिंगमध्ये मस्त डी जे बीजे लागला होता, डान्स वगैरे केला आणि मग तिकडे खूप एन्जॉय केलं. आणि माझी मुलगी स्वतःलाच कलर लावत होती. मी तिला म्हटलं मला थोडा कलर लावून दे, तर ती मला पण कलर लावून देत होती. हे बघू शकता तुम्ही. आणि हिनेसुद्धा खूप मस्त एन्जॉय केला आणि खूप होळी खेळली. आणि इकडे बघा पाण्यामध्ये पडू पडू होळी खेळत होते. खरंच होळीचा मजा तर पाण्यामध्येच येते. कोणाकोणाला पाण्यामध्ये होळी खेळणं आवडते? मला तर खरंच पाण्यामध्येच खूप आवडते. त्याच्यानंतर हा डी जे लावून आम्ही मस्त डान्स वगैरे. आणि ही आहे माझी बच्चा पार्टी गँग. खरंच यांच्यासोबत होळी खेळून तर होळीचा आनंद काही जास्तच येतो. हे खूप जास्त एक्सायटेड होते माझ्यासोबत होळी खेळायला, कारण यांच्यासोबत मी फर्स्ट टाईम होळी खेळत आहे. सो ही आमची बच्चा पार्टी गँग होती आणि ही आमची लेडीज गँग. आणि एवढं एन्जॉय केला. सो बघा तुम्ही आम्ही काय कसं एन्जॉय केलं.
अरे यार, कोणी रेकॉर्ड करा, आपण गेलो असतो नाचायला. आपण ओलं उन्हात चाल ना. हा, आपण ओलं उन्हात व्हिडिओ कोण काढन मग? का राहू दे, मी राहू दे मग.
हे दोघी आपला एन्जॉय मस्त करत आहे, फुल ऑन होळी खेळत आहे.
वो पाइप से पानी से बच रही है.
आणि हा बघा एवढा सिरियस मोडमध्ये बसला होता की मी म्हटलं चला याचा एक शूट तर नक्कीच बनते. मग घरी आली, मस्त तयार वगैरे झाली, आंघोळ वगैरे केली आणि मी बनवली होती मस्त बिर्याणी. याची रेसिपी मी यूट्यूबवर टाकलेली आहे. आणि चला तुम्ही पण बिर्याणी एन्जॉय करा. मला खूप भूक लागली आहे, सो मी बिर्याणी खाते. आणि ही बघा मी बनवली मस्त अशी चिकन.
एकदम फोकस नको करू माझा.
एक्सप्रेशन तर दे. चिक.
आणि आम्ही बनवलं होतं आज चिकन चिली प्लॅटरसुद्धा. तर हा आहे आमचा चिकन चिली प्लॅटर. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.